आपण कुसुमादेवी, आपण त्वरित सहकार्य करावं. आपला संघ घेऊन या कुसुमादेवी.
जा लवकर जा. हे इथनं करायचं ना वाढवायचा. जा येऊन लवकर कपडे घालून ये.
एक माईक बंद पडलाय बघ.
इथं बसायला कोण नाही. हा कपडे चेंज करायला नाही.
अमित.
हॅलो हॅलो
जा मी वाढवतो फक्त इथून वाढवायचं आहे ना इथून.
हॅलो. चला, अमर सोमजाई संघ हजर झालाय. विनंती असेल कुसुमादेवी संघाला आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे आणि सोमजादेवीच्या भव्य दिव्य पटांगणात आपण या स्पर्धा पाहतोय. संघर्ष प्रतिष्ठान आयोजित कबड्डी स्पर्धा प्रथमच संघर्ष प्रतिष्ठाननी ही मोहीम आपल्या हाती घेतली की क्रिकेट नाही तर कबड्डीमध्ये प्राधान्य दिलं आहे ते संघर्ष प्रतिष्ठाननी. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी अमित आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आई सोमजाई चरणी नतमस्तक होऊन सर्वांचं हार्दिक स्वागत. दोन्ही संघ मैदानात हजर होताना एक साईडला आपण पाहतो स्टेजच्या डाव्या बाजूला कुसुमादेवी संघ तर उजव्या बाजूला अमर सोमजाई बे हा संघ. दोन्ही संघांना या सामन्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. भास्कर सुद्धा आपल्याला या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी मुंबईवरून या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत, त्याबद्दल त्यांना सुद्धा या सामन्यासाठी शुभेच्छा. नुकतंच आगमन झालंय ते आपल्या सर्वांच्या लाडक्या मॅडम ज्यांना मुंबई विनंती करतोय संदीपजी कोलेकर यांना की आपण मैदानात यायचं टॉस उडवण्यासाठी. नुकतंच मुंबई येथे सर्वोच्च स्टार पुरस्कार देऊन ज्यांना गौरवण्यात आलं त्या आपल्या कविता मॅडम माने मॅडम यांचं खूप खूप हार्दिक स्वागत संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीने.
लाईव्ह पण दिसतो ना, व्हिडिओ पण होता.
संदीपजी कोलेकर यांच्या हस्ते नाणेफेकीचा कौल केला जाईल. दोन्ही संघाचे कर्णधार देवेश पवार आणि
कोणाला?
भास्कर तेराडे.
चॅनल खोलावं लागतं युट्यूब.
सुंदर असं आयोजन आपल्याला पाहायला मिळते ते आई सोमजादेवीच्या भव्य दिव्य अशा मैदानात संघर्ष प्रतिष्ठान आयोजित या कबड्डीच्या स्पर्धा प्रथमच हा
सौ कविता मिलिंद माने यांच्याकडून मंडळाला दोन हजार रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत आभारी आहे.
यानंतर होणारा सामना असेल तो शिवराजे बे विरुद्ध जय भवानी भट्टीचा माळ. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपण हा सामना संपायच्या आधी गेटजवळ येऊन उभं राहायचं आहे. ही सर्व संघांना विनंती आहे, ज्यांचं ज्यांचं नाव पुकारलं जाईल त्यांनी गेटजवळ येऊन उभं राहायचं आहे सामना संपायच्या आधी. कुणालाही वेळ दिला जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे, कारण ऑलरेडी आपण या स्पर्धेचा टायमिंग दिलेला आहे त्यापेक्षा एक तास उशिराने धावतोय, त्यामुळे सर्वांनी ही नोंद घ्यायची आहे. चढाईसाठी जातोय तो कुसुमादेवी संघाचा ओम कर्णेकर, त्याच्या समोर आहे तो सातचा डिफेंड अमर सोमजाई संघाचा. पाहूया सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती अमरच्या अंगणात, अमर सोमजाईच्या अंगणात स्वतः खेळ करतोय. पहिली चढाई आहे. ओम रिकाम्या असताना तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर स्वतः कर्णधार देवेश पवार. पाहूया देवेश आपल्या संघाचं खातं ओपन करेल का? आणि सुंदर टॅकल नयन पहिला गुण मिळवून देतो आपल्या संघाला. नयन चोगले एक गुणाची कमाई झाली ती कुसुमादेवी संघाची. खातं ओपन झालंय कुसुमादेवी संघाचं. त्यांना प्रत्युत्तर स्वतः कर्णधार भास्कर खेराडे. खास मुंबईवरून या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी उपस्थित झालाय तो भास्कर. सहा विरुद्ध एक अशी लढत आहे. बोनस गुण ऑन आहे. पाहूया छान सुंदर संधी खेळ करून रिकाम्या असताना तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर सौरभ गजगम. सौरभच्या समोर आहे तो सातचा डिपेंड. बोनस गुण ऑन आहे. बोनस गुण मारण्यात पटायचा असलेला हा खेळाडू. पाहूया उंच मजबूत बांधा असलेला हा खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड. आपल्या संघाचा एक अनमोल हिरा मैदानाबाहेर बसला याची जाणीव ठेवून खेळतोय. पाहूया छान सुंदर तो टच करण्याचा प्रयत्न, हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न. पाहूया यशस्वी होईल का, परंतु रिकाम्या असताना तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पियुष do or die. करूया मरूया इराद्याने चढावर जातोय तो पियुष साठे. पाहूया सात सहा विरुद्ध एक अशी लढत आहे.
आणि सुंदर पक्कड पाहायला मिळते ते अमर सोमजाई ब या संघाकडून. पहिला गुण मिळतो तो अमर सोमजाई ब या संघाला. त्यांना प्रत्युत्तर
संस्कार संस्कार
संस्कार. संस्कारच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड बोनस गुण ऑन आहे. पाहूया टो टच करण्याचा प्रयत्न. छान सुंदर पूर्ण मैदान हादरून सोडतोय, परंतु रिकाम्या असतात तंबू दाखल. त्यांना प्रत्युत्तर ओम कर्णेकर. सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती अमर सोमजाईच्या प्रांगणात. पाहूया. आणि सुंदर पक्कड पाहायला मिळते ती एक युवा खेळाडूंकडून. पाच नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू कोपरा रक्षक आहे. सुंदर डिफेन्सचं काम करतो आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर do or die, करू या मरू या इराद्याने चढावर गेला तो सौरभ. पाच विरुद्ध एक, बोनस गुण मिळणार नाही, गडी बाद करावा लागेल तो सौरभला. पाहूया छान सुंदर आणि यशस्वी चढाई करतोय, आपल्या संघाला गुण मिळवून देतो सौरभ. एका गुणाने धावसंख्या गुणफलक जातोय तो तीन वर. अमर सोमजाई तीन, कुसुमादेवी एक. पहिला गुण मिळाला होता तो कुसुमादेवीला, परंतु त्यानंतर तीन गुणांची कमाई केली ती अमर सोमजाई ब या संघाने. खरोखर सुंदर डिफेन्सचं काम आतापर्यंत अमर सोमजाई ब च्या माध्यमातून पाहायला मिळतोय.
संजीव वाणी.
देवेश पवार यांनी एका चढाईत एक गडी जरी बाद केला तरी स्वराज याच्याकडून बक्षीस होता, परंतु देवेश स्वतः बाद झाला. सुपर टॅकल चे दोन गुण मिळतील ते सुपर टॅकलचे दोन गुण मिळतील ते कुसुमादेवी संघाला. विनंती करतोय ढवळे सरांना की आपण व्यासपीठावर यायचं आहे. ढवळे सर चढावर जात आहे तो प्रीतम चिमण, एक डिफेंडर, परंतु चढाईचा भार आपल्या खांद्यावर घेऊन चढायला जात आहे तो
डॉक्टर मधुकर ढवळे सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो.
मुकेशजींना विनंती करतो की आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं. मुकेशजी ढवळे डॉक्टरांचे सहकारी, आपण सुद्धा यायच्या व्यासपीठावर. चढत गेला तो सौरभ. चार विरुद्ध एक अशी लढत आहे ती कुसुमादेवीच्या अंगणात. पाहूया, त्याने मागच्या चढाईत सुंदर चढाई केली होती आणि आपल्या संघाला गुण मिळवून दिला होता असा सौरभ. छान सुंदर हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न. रिकाम्या असता प्रथम गुण दाखल, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा पियुष. पियुषच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे.
कॉर्नर थोडंसं नाही, तो हे पण येईल ना मग, हा क्रॉ हे कट होईल तो.
सहा विरुद्ध एक अशी लढत आहे आणि सुंदर चढाई. आता मात्र थोडीशी घाई करतोय तो वाणी आणि मांडवकर. दोन गुणांची कमाई होते ती कुसुमादेवी संघाकडे. चढायला जातोय तो अमर सोमजाईचा खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. गडी मारण्याचा दावा करतोय आणि यशस्वी होतोय. एक गुणाची कमाई केली आपल्या संघासाठी. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा प्रीतम चिमट. विनंती करतोय उत्तमजी वाणीसर यांना आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय. चढत गेला तो सौरभ. सौरभच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड कुसुमादेवी संघाचा, जो आपल्या संघाला एक एक गुण मिळवून देण्यात महत्वाचा वाटा उचलतो तो सौरभ. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे. छान सुंदर हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु रिकाम्या असता प्रथम दाखल. आपण पाहतोय हे भव्य दिव्य चषक, प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचे जे चषक आहेत ते आम्हाला उपलब्ध करून दिले ते नितीन शेठ पतंगे यांच्या माध्यमातून सुंदर असे चषक पाहायला मिळतात. आणि जे बेस्ट रायडर, बेस्ट डिफेंडर आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू हे चषक आपल्याला देण्यात आले ते प्रवीण फुटाणकर यांच्या स्मरणार्थ अनंत शेठ फुटाणकर यांच्याकडून. चढायला गेला तो सौरभ, त्याच्या समोर आहे तो पाचचा डिफेंड. पाच विरुद्ध एक असं लढत आहे कुसुमादेवीच्या अंगणात. पाहूया, सुंदर चढाई, दोन गुणांची कमाई केली सौरभने आपल्या संघासाठी. प्रत्युत्तर पियुष do or die.
पुढे या मोरे या उमराबाई चढावर गेले ते पियुष सात विरुद्ध एक अशी लढत. पहिला पियुष साठे आपल्या संघाला गुण मिळवून देईल का? आपल्या संघाचे काही हिरे मैदानावर भरतात त्याची जाणीव ठेवून गेले तर पियुष आणि सुंदर पक्क्यावर देवेश आणि त्याच्या सहकार्याने एक गुणाची कमाई केली आहे. पहिला घेतला तो अमर सोमजाई संघाने. सुंदर अशा स्पर्धा आपल्याला पाहायला मिळतात संघर्ष प्रतिष्ठानच्या माध्यमातून. यावर्षी प्रथमच कबड्डीच्या स्पर्धा आयोजित केल्या तर संघर्ष प्रतिष्ठानने आणि सुंदर असं खेळ आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. पहिला सामना झाला होता तर शिवराजा विरुद्ध विठ्ठल या सामन्यात शिवराजे संघाने विजय मिळवला होता. तर दुसरा सामना आपण पाहतोय कुसुमादेवी विरुद्ध अमर सोमजाई ब या दोन संघांमध्ये चढाई केला होता सौरभ आणि यशस्वी चढाई करतो आपल्या संघासाठी. तो सौरभ एक गुणाची कमाई करून देतो. त्याला प्रत्युत्तर श्रवण जांगले. श्रवणच्या समोर आहे सात पण बोनस गुण आहे. एक पाहूया. विनंती करतोय योगेश तुरेसर यांना की आपण व्यासपीठावर यायचं. योगेश तुरेसर सुंदर लढाई बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल. प्रत्युत्तर सौरभ.
प्रेक्षकांच्या मध्ये प्रदीप पावडे कुठे असेल तर त्यांनी कृपया स्टेजवरती येण्याची कृपा करावी. प्रदीप पावडे
विनंती करतोय यांना सुद्धा आपण व्यासपीठावर यायचं.
सुनील बागल कृपया स्टेजवरती येण्याची कृपा करावी.
प्रवीण शेठ जैन यांना सुद्धा विनंती करतो आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. चढाई गेला तो भास्कर अधिकारी आपल्या तंबूत दाखल करा. प्रत्युत्तर
सुयोग आगरकर कृपया स्टेजवरती येण्याची कृपा करावी.
संस्कार पाहू सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती कुसुमादेवीच्या अंगणात संत गतीने खेळ करतोय. गुणफलक सर्वांना दिसतोय कुणाचा किती आघाडी आहे याची कल्पना येते दोन्ही संघांना. त्यामुळे सामना विश्रांतीसाठी थांबलेला. विश्रांतीपर्यंतचा गुणफलक अमर सोमजाई ब हा संघ तेरा गुण, कुसुमादेवी सहा गुण. सात गुणाच्या आघाडी ही अमर सोमजाई ब या संघाकडे आहे याची कुसुमादेवी संघाने नोंद घ्यायची आहे. त्यानंतर होणारा सामना शिवराजे ब विरुद्ध जय भवानी भट्टी समाज. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की आपण जो गेट बनवलेला आहे मैदानात येण्यासाठी त्या गेटजवळ येऊन उभं राहायचं आहे. हा सामना संपल्यानंतर लगेचच आपल्याला कोणताही वेळ दिला जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. जय भवानी भट्टीचा माळ विरुद्ध शिवराजे ब दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे.
प्रवीण जैन यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो.
विश्रांतीनंतर सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो संस्कार अमर सोमजाई संघाचा, त्याच्या समोर येतो सातचा डिपेंड बोनस गुण आव्हान असेल. भारी सुंदर पकड भास्कर स्वतः कर्णधार आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा भास्कर स्वतः कर्णधार आपला संघ काही गुणांनी पिछाडीवर याची जाणीव ठेवून घेतोय. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का भास्कर. बोनस गुण करून आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर सौरभ ज्यांनी या सामन्यात सुंदर असे गुण मिळवून दिले आपल्या संघाला आणि आपला संघ उंच उंच शिखरावर नेऊन ठेवलाय तो सौरभ त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड बोनस गुण होणार असेल. सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती उस्मादेवीच्या अंगणात. छान सुंदर चढाई, थोडीशी घाई, त्याचाच परिणाम स्वतः बाद होतोय तो नयन. एक गुणाची कमाई करतोय सौरभ आपल्या संघासाठी. टायमिंग बदला तो कुसुमादेवी संघाने, थोडासा संघात बदल पाहायला मिळतोय.
हे भाऊ स्प्रे घे ना.
श्रवणच्या जागी विनयला संघात स्थान मिळालं.
अभी इथे ना.
यानंतर होणारा सामना शिवराजे ब विरुद्ध जय भवानी भट्टीचा माळ. सामना संपायला दोन मिनिटं असताना तुम्ही मैदानाच्या बाहेर हजर राहायचं आहे. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. चढाईसाठी जात आहे तो भास्कर, भास्करच्या समोर आहे तो सातचा डिपेंड बोनस गुण आव्हान असेल. आपला संघ काही गुणांनी पिछाडीवर राहायची जाणीव ठेवून खेळतो स्वतः कर्णधार भास्कर. पाहूया, छान सुंदर उंचावणीचा प्रयत्न, परंतु रिकाम्या असताना तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर सौरभ ज्यांच्या चढाई आपल्याला वारंवार पाहायला मिळतात, आपल्या संघाला गुण मिळवून देतात, यशस्वी रित्या गुण मिळवून देतात ते सौरभ. त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड बोनस गुण आव्हान आहे. आज त्यांचा खेळ आपल्याला बोनस नाही तर गडीपात करण्यात जास्त पाहायला मिळतोय तो सौरभचा.
स्वतः खेळ करतोय सौरभ रिकामा सध्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पियुष. पियुषच्या समोर आहे तो सातचं डिपेंड बोनस गुण असेल. प्रयत्न करावा लागेल, संघर्ष करावा लागेल तो कुसुमादेवी संघाला, कारण का त्यांचा संघ आतापर्यंत सहा गुणांनी पिछाडीवर आहे, याची जाणीव घेऊन खेळावं लागेल तो कुसुमादेवी संघाला. पाहूया, सात विरुद्ध एक अशी लढत आहे, परंतु कोणताही प्रयत्न केला जात नाहीये तो कुसुमादेवीच्या खेळाडूंकडून. त्यांना प्रत्युत्तर संस्कार. तीस नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड बोनस गुण ऑन असेल. संत गतीने खेळ करतोय, आपला संघ काय गुणाने आघाडीवर याची जाणीव घेऊन खेळतोय तो संस्कार. रिकाम्या सभा तंबूत दाखल, टाइम घेतला तो अमर सोमजाई ब या संघाने. चला विनंती असेल दोन्ही संघांना, जय भवानी भट्टी समाळ विरुद्ध शिवराजे ब, दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे, सामना संपायला दोन मिनिटं असताना आपण मैदानाच्या बाहेर हजर राहायचं आहे.
डॉक्टर भरणे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. डॉक्टर भरणे कृपया स्टेजवरती येण्याची कृपा करावी.
सामन्याला सुरुवात झाली, करो या मरो या इराद्याने चढत जातोय तो प्रीतम, परंतु सुंदर पक्कड आपल्याला पाहायला मिळतोय मेहुल खडके यांच्याकडून. सुंदर पक्कड मेहुल खडके आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर देवेश पवार. आपण जर का एका चढाईत एक गडी बाद केला तर पाचशे रुपयाचं बक्षीस स्वराज सातमाक यांच्याकडून दिलं जाईल. पाचशे रुपयाचं बक्षीस एका चढाईत एक गडी बाद केला तर. परंतु पुन्हा एकदा पक्कड होते ती देवेशला, गोल मिळतोय तो कुसुमादेवी संघाला. त्याला प्रत्युत्तर भास्कर. आपला संघ काही गुणांनी पिछाडीवर आहे याची जाणीव ठेवून खेळतोय भास्कर, त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड बोनस गुण आहे. आपल्या संघाला जर का विजय मिळवून देण्याचा द्यायचा असेल तर संघर्ष करावा लागेल तो भास्करला. सामना संपायला पाच मिनिटं जाहीर केले पंचांनी. गुणफलक पंधरा नऊ, पाच मिनिटापेक्षा कमी अवधी राहिला आहे. गुणफलक पंधरा नऊ, पंधरा गुण आहेत ते अमर सोमजाई ब, पा नऊ गुण आहेत ते कुसुमादेवी संघाचे.
सुंदर खेळ आतापर्यंत अमर सोमजाई ब च्या माध्यमातून पाहायला मिळतोय. खास करून वाडी, सौरभ गजमल, संस्कार आणि मेहुलचा एक टॅकल पॉइंट. सुंदर खेळ आतापर्यंत अमर सोमजाई ब च्या माध्यमातून पाहायला मिळतोय. त्याला प्रत्युत्तर पियुष साठे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का, कारण आपला संघ पिछडीवर आहे याची जाणीव ठेवून खेळत होतो पियुष. संघर्ष करावा लागेल तो कुसुमादेवी संघाला, परंतु कोणताही प्रयत्न पाहायला मिळत नाही. आणि यशस्वी चढाई करतोय, आपल्या संघाला एक गुणाची कमाई करून देतोय पियुष. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा संस्कार. संस्कार संत गतीने खेळ करतोय.
पियुष साठे यांना राजेंद्र साधनाक यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी आलेली आहे.
टायमर घेतलाय,
बक्षीस आलेलं आहे. झालेलं आहे.
टायमर घेतलाय तो कुसुमादेवी संघाने. गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर पंधरा दहा असं गुणफलक आहे. दहा गुण आहेत ते कुसुमादेवी संघाचे आणि पंधरा गुण आहेत ते अमर सोमजाई. पाच गुणाची आघाडी अमर सोमजाई या संघाकडे आहे. पाहूया काय रणनीती आखतायत कुसुमादेवी संघ. आणि सामना संपायला शेवटची काही मिनिटे बाकी आहेत. चला मी पुन्हा एकदा विनंती करतोय, शिवराजे ब विरुद्ध जय भवानी भट्टीचा माळ, दोन्ही संघांनी त्वरित गेटजवळ येऊन थांबायचं आहे. दोन्ही संघांनी गेटजवळ येऊन थांबायचं आहे आणि सोबत आतमध्ये यायचं. त्यामुळे दोन्ही संघांना विनंती असेल आपण गेटजवळ येऊन थांबायचं आहे. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. चढाई गेला भास्कर, भास्करच्या समोर होतो पाचचा डिफेंड. पाहूया आणि सुंदर पकड पाहायला मिळते ती अमर सोमजाई बोच्या खेळाडूंकडून. सुंदर खेळ चढाई जातोय तो सौरभ. आता मात्र प्रेक्षकांना आवाज येतोय, मेहुल खडकेने चढाई करावी. आणि मला वाटतं पूर्ण सामन्यात पहिली पकड असेल सौरभला. सुंदर टॅकल पकड पाहायला मिळते ती कुसुमादेवी संघाकडून.
हॅलो, यापुढील सामना शिवराजे बी वर्सेस
पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती.
जय भवानी क्रीडा मंडळ भट्टीचा माळ दोन्ही संघांना विनंती करतो आपण खेळण्यासाठी यावे.
आणि यशस्वी चढाई, खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे. मी विनंती करतोय दोन्ही संघांना आपण गेटजवळ येऊन थांबायचं आहे. चढायला गेला तर देवेश पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आपल्यासाठी. एका चढाईत जर का एक गडी बाद केला तर आपल्याला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलं जाईल. पाहूया.
या ठिकाणी श्रीवर्धन नगर परिषदेचे मुख्याधिकारी सन्माननीय विराजी लबडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होतं, त्यांचं हार्दिक स्वागत.
आणि पाचशे रुपयाचा मानकरी ठरलाय तो देवेश पवार.
श्रीवर्धन नगर परिषद मुख्याधिकारी सन्माननीय लबडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं हार्दिक स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं तसेच विकास वाघवेकर यांचं सुद्धा हार्दिक स्वागत या स्पर्धेच्या निमित्तानं.
एक गुणाची कमाई केले. चढाई जातोय तो पुन्हा एकदा भास्कर. तीन विरुद्ध एक सुपर टॅकलची संधी आहे, पाहूया. सामना संपला शेवटचा मिनिट. आणि रायडर बाद होतो. दोन गुणांची कमाई पुन्हा एकदा मेहुल आणि त्याचे साथीदार टाइम ऑफ घेतलाय तो अमर सोमजाई ब संघाने. खरोखर सुंदर सामना आतापर्यंत पाहायला मिळाला होता. खरोखर सुंदर खेळ दोन्ही संघांकडून पाहायला मिळतोय. गुणफलक चौदा एकोणीस. खरोखर सुंदर खेळ आतापर्यंत पाहायला मिळतोय अमर सोमजाई या संघाकडून. चढत जातोय तो सौरभ. सौरभच्या समोर आहे तो सहाचा डिफेन्स. तो विनंती असेल दोन्ही संघांना आपण गेटजवळ येऊन उभं राहायचं आहे. जय भवानी भट्टीचा माळ आणि शिवराजे ब, तर आपण गेटजवळ येऊन उभं राहायचं आहे. सौरभ निदान रेषा अडवण्याचा प्रयत्न आहे तो सौरभसाठी. आणि पुन्हा एकदा सुंदर पकड. एक गुणाची कमाई केली. चढत गेला तो पाहूया.
आता जी उत्कृष्ट टक्कर झाली त्या पकडीसाठी कुसुमादेवी संघाला राजेंद्र संघात यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सामना संपल्यानंतर त्याने ते घेऊन जायचं आहे.
सुंदर चढाई, दोन गुणांची कमाई केली. दोन गुणांची कमाई केली.
आणि सामना संपलाय, सामना जिंकलाय तो अमर सोमजाई ब या संघाने. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन. स्पर्धेत सहभाग घेतल्याबद्दल कुसुमादेवी संघाचे हार्दिक आभार.
अमित अमित या ठिकाणी आपण सत्कार सोहळ्याकडे जाणार आहोत. अतिशय रंगतदार.